तर नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली. तर अ, आज मी इथं आपल्या शूटिंग लोकेशनला आलोय. कशामुळे आलोय की आज आपण सेलिब्रेशन करणार आहोत आपल्या दहा हजार सबस्क्रायबरचं, जे की काल आपले झालेत यूट्यूबचे दहा हजार सबस्क्रायबर्स. आणि मुद्दामून मी याच जागेवर सेलिब्रेशन करतोय कारण आमचं मेन शूटिंग लोकेशन हेच आहे. आमचे वेब सिरीज असो, एखादा मोठा एपिसोड असो किंवा शॉर्ट व्हिडिओ असो, ते सगळे जवळजवळ नव्वद टक्के शूट आमचा ह्याच घराजवळ असतो. बरेच लोक विचारतात की हे घर तुमचं आहे का, का हे घर ताईचं आहे, असं लोक विचारतात. पण खरं सांगायचं म्हणजे हे घर माझं पण नाही आणि माझ्या ताईचं पण नाही. हे आमचं एक शूटिंग लोकेशन आहे जे ताईच्या ओळखीमुळे आपल्याला भेटतंय. तर अं, माझं घर दुसरीकडे आहे, जे तुम्ही एखाद्या शूटमध्ये बघितलं पण असेल. तर तर आम्ही एक केक पण मागवलाय आजच्या दहा हजाराच्या सेलिब्रेशनसाठी. तो केक आता येईनच. तर नमस्कार मित्रांनो, मी Vikas Dhage. आज आपण इथं जमलोय कारण आपल्या चॅनलला, यूट्यूब चॅनलला दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत. तसं तर आम्ही घरी काल केक कापला होता, पण हा केक आपल्या व्हिडिओमध्ये काम करणाऱ्या माझ्या ताई वर्षा कसबे यांच्यातर्फे यांनी आपल्या शूटिंग लोकेशन कापण्याचं ठरवलंय. त्यासाठी आम्ही आम्ही हा केक कापतोय. प्रश्न महत्त्वाचा दहा हजार सबस्क्रायबरचा नाही आहे. प्रश्न म्हणजे मुद्दा दहा हजार सबस्क्रायबरचा नाही आहे, मुद्दा स्वतःला ओळखण्याचा आहे. मी ह्याच्या आधी लोकांसाठी काम केलं भरपूर, पुण्यामध्ये पण, म्हणजे प्रयत्न असा केला की लोकांच्या यूट्यूबला, कारण मला वाटायचं माझे कुठे सबस्क्रायबर वाढतील. पुण्यामध्ये मी तीच चूक केली की लोकांच्या चॅनलला स्वतःचं कॉन्टेंट द्यायचो, स्वतःचं रायटिंग द्यायचो, डायरेक्शन द्यायचो, एडिटिंगसुद्धा कधी कधी फुकट करून दिली. पण लोकांना माझी एडिटिंग पाहिजे होते, माझ्या स्टोऱ्या पाहिजे होत्या, माझं डायरेक्शन पाहिजे होतं, पण माझं नाव आणि माझा चेहरा नव्हता पाहिजे. मग त्यांनी त्या टायमाला मला माझी जागा दाखवली, ते बरं झालं. पुन्हा माजलगावात आलो. माजलगावात आल्यास पण सुरुवातीला एक दोन महिने मी तेच केलं, करण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्याच्या चॅनलला माझी स्टोरी, माझं डायरेक्शन, परत ते झालं. लोकांना माझं सगळं पाहिजे होतं, स्टोरी, डायरेक्शन, एडिटिंग, सगळा सपोर्ट पाहिजे, फक्त माझा चेहरा नको होता आणि माझं नाव नको होतं. पण ते बरं झालं, लोकांनी मला माझी जागा जागा दाखवून दिली. जे म्हणते जे होते ते चांगल्यासाठी होते. फक्त तीनच महिन्यामध्ये मी जवळजवळ दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण केलेत. त्यासाठी हा व्हिडिओ आहे, दहा हजारसाठी नाही. दहा हजार सबस्क्रायबर म्हणजे काहीच नाही, लोकांचे मिलियन सबस्क्रायबर आहेत. पण हा हे सेलिब्रेशन स्वतःला ओळखण्यासाठी. आप- मी स्वतःला ओळखलंच नव्हतं आधी. मला वाटतं आपल्याकडे काय आहे, आपल्याकडे ते मोबाईल, आपल्याकडे कॅमेरा नाही, भांडवल नाही कोणा गोष्टीचं. परत सांगतो, लोकांनी नुसता फायदा घेतला. पुण्यामध्ये पण तेच केलं. काय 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 तर असे गाणे आहेत माझे, दोन तीन गाणे फसले, लोकांना दिले, त्यांनी त्यांचे कारण सांगून सांगू आजही ते गाणे आलेच नाहीत. तीन गाणे माझे असे लोकांकडे अडकलेले आहेत. मला वाटतं आपलं काय खरं आहे. पण मी जसं सुरू केलं, मला नवल वाटायला लागलं की आता फेसबुकला माझे व्हिडिओ चोवीस चोवीस लाख लोक बघतील एका एका दिवसामध्ये. मला तुम्हाला हे सांगायचं आहे की तुमची जर कला असेल तर तुम्ही तुमची हे करा, लोकांच्या जीवावर नका हे करू. आता फक्त दहा हजाराचा पल्ला मी पार केलाय, मला भरपूर पल्ला पार करायचा आहे.
ही माझी ताई आहे, तिला मा- तिचा मला कधी बी सपोर्ट आहे. हा माझा भाचा आहे. माझी पूर्ण फॅमिली, ज्यांना काही सुद्धा ह्या क्षेत्रामधलं काही घेणं देणं नव्हतं, ऍक्टिंग नाही त्यांना माहीत, काय नाही, पण फक्त माझी तळमळ बघून माझी फॅमिली माझ्या सपोर्ट आहे, माझ्या माझ्या सोबत असते. त्यांना जमत नाही ऍक्टिंग बिक्टिंग, काय जमत नाही, आता जमायला लागली, पण फक्त माझ्या सपोर्टसाठी माझी फॅमिली सोबत आहे. ही माझी आई आहे, ही माझी मोठी ताई आहे आणि ही माझी इकडे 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 इकडे, यांची ओळख मी तुम्हाला कधी करून दिली नाही. ही आमची स्वीट हार्ट आहे, ही माझी बायको आहे, ही माझी अर्धांगिनी. ही पण माझ्या व्हिडिओमध्ये असते. हिनं पण एवढी ऍक्टिंग जमत नाही, पण आपल्या नवऱ्याची तळमळ बघून ती हमेशा करण्याचा प्रयत्न करते. ही माझी आई आहे, हिनं बी एक दोन व्हिडिओमध्ये काम केलं. ते माझे वडील आहेत पाठीमागे. वडिलांचा सपोर्ट माझा असा आहे की की तू कर काय करायचं तर मी आहे आणि मला तो सपोर्ट, माझ्या फॅमिलीला सपोर्ट पाहिजे, असं बोलून मी हे केक कापतो. <clears throat> हम्म. आणि <clears throat> महत्वाचा माणूस राहिलेला आहे. आपल्या कॅमेरा जो पकडतो, आपल्या कॅमेरा मागचा माणूस निखिल वाघमारे, तो पण माझा भाचा आहे. ही माझी मोठी ताई, ही माझी मोठी ताई आहे. आणि अरे ते कॅ मला चष्म्यामुळे दिसलं नाही रे, नाही का? आणणार आहे कुठे? अण्णा, अण्णा पुढे घ्या. हा माझा छोटा भाऊ आहे, जो मोठा दिसतोय, पण हा माझा छोटा भाऊ आहे. अं, याचं नाव कमलाकर ढगे. हा माझा भाऊ आहे, हा पण आहे माझ्या काही व्हिडिओ मध्ये असतो. मी परत सांगतो, या लोकांना म्हणजे अं, कला क्षेत्राशी काय घेणं देणं नव्हतं, पण फक्त माझी तळमळ बघून ते त्याच्यामध्ये काम करतात. आणि हा इकडे या. तुम्हाला ते राहिलं महत्वाचं, आपला इंस्टाग्रामचा जो मोस्ट व्हायरल व्हिडिओ आहे, आपला इंस्टाग्रामचा जो मोस्ट व्हायरल व्हिडिओ आहे, अं, तंबाखू माझ्या खिशातून पडते. आधी ती माझी ताई म्हणते, हे म्हणतात अं, मुलाला काही नशा तर नाही. मग मी ताई म्हणते त्याला बिलकुल नशा नाही, अं, व्यसनच नाही, अं, व्यसनवाल्या माणसाकडे सुद्धा जात नाही, पण मी ज्यावेळेस ह्यांच्या पाया पडायचो त्यावेळेस माझ्या खिशातून तंबाखू पडते. तो आपला मोस्ट व्हायरल व्हिडिओ इंस्टाग्रामला दोन म्हणजे तीन तीस लाख लोकांनी काहीतरी बघितला तो व्हिडिओ. तर त्या व्हिडिओमध्ये हे ह्यांनी चांगला रोल केलेला आहे. ह्यांना म्हणजे त्यांना खूप लोकांनी प्र- हे केलेलं आहे. त्यांचा जाता जाता त्यांचा बूट राहतो, बूट घाला घालायचा राहतो, तर त्याच्यावर खूप कमेंट आले. आता हे खरं म्हणलं तर आमच्या ताईचे सासरे आहेत. आणि महत्वाचं म्हणजे ही दुसरी एक ही राहिली, हा ही ही पण, हिला पण तुम्ही खूप व्हिडिओ मध्ये बघितला असेल. आपला एक युट्यूबला एक व्हिडिओ मामाचे पैसे, तो एक मिलियनला गेला. युट्यूबला मिलियनला जाणारा माझा पहिला व्हिडिओ येतो मामाचे पैसे. त्याच्यामध्ये हिनं माझ्या भाच्याचा रोल केलेला आहे. भाच्याचा रोल म्हणजे माझ्या भाचीचा रोल करायची काय गरज आहे. आणि हा तर तुम्ही ह्याला तर तुम्ही ओळखतच आहेत. हा, आणि दुसरे अजून अजून एक माझा फेसबुकचा एक मोस्ट व्हायरल व्हिडिओ आहे. जी मुलगी चार्जर मागायला येते, ती मुलगी माझी मुलगी, इकडे बाळा. चार्जर मागायला येते, मग मी तिला म्हणतो तुझी मम्मी काय म्हणली, ती म्हणली भिकारी भिकारी, ते तुम्ही व्हिडिओ बघून घ्या. ही माझी- हा, पण खूपच छान ऍक्टिंग करते. तर अं, अजून कोण राहिलं?
पण
हं? अण्णा राहिला ना, सॉरी आई राहिली ना माझी. तर <laughs> महत्वाचे म्हणजे माझी जन्मदाती माझी आई, अं, ही पण माझ्यासाठी सपोर्ट खूप, म्हणजे मा- माझ्या आई वडिलांचा सपोर्ट वेगळा आहे, त्याला असा सपोर्ट नाही, तो थोडा लय म्हणजे तो वेगळा सपोर्ट आहे. म्हणजे काय म्हणतात त्याला, मी कुठे जरी गेलो तरी ते माझ्या आई वडिलांमुळे जाणार आहे, मला हे मला फिक्स माहिती आहे, कारण त्यांचा सपोर्ट वेगळा आहे. म्हणजे मी ते शब्द शब्दात सांगू शकत नाही, ते सर्व वेगळा सपोर्ट आहे की बा तू कर, तुला जे करायचे तू कर, आम्ही आहेत. असं बी नाही की त्यांच्याकडे असं काय प्रॉपर्टी आहे लाखो रुपयाची, कष्ट करूनच खातेत, पण मला म्हणतात की बाबा तू कर काय करायचे तर, आमच्याकडून तुला फुल सपोर्ट आहे. मला आम्हाला हाच सपोर्ट पाहिजे. आणि ही माझी आई आहे, आई हाय कर. हा, केक तर कापलेला आहे, धन्यवाद.
चारा ना आईला, चारा केक.
आईला केक चारतो.
आईला उपास आहे नुसता दाखव.
सॉरी, आईला उपवास आहे.
त्यामुळे
उपवास बऱ्याच लोकांना असेल, पण ते आम्ही रॉंग टायमिंगला ह्यांनी केक आणलेला आहे, तिला मग तिने विचार करायला पाहिजे होता की आज एकादश आहे काय, आज काय आहे, महाशिवरात्री आहे ना आज, तर ती तिने विचार करायला पाहिजे होतं.
एकादश.
मला तर तसं काही नाही, मग मला एकट्याला खावं लागेल बहुतेक, नाही का? हा हा आम्ही आहेत.
मी पण आहे. आम्ही आहेत ना.
हा, आणि कॅमेरामॅनची ओळख राहिली मग अचानकच राहिली. आमचा जो कॅमेरामॅन आहे निखिल वाघमारे, तुझा तोंड दाखव रे तुझं. नाही ना, दाखव दाखव, बिहाइंड the scene ते लय महत्वाचं असतं, दाखव. हम्म.
इथं इथं मामाजवळ केक चार.
अरे ये ना, केक चार, केक चार, हा केक चार, हा केक चार, हा. तर हा आमचा कॅमेरामॅन आहे. आमचे जितक्या बी सिरीज आहेत, आमचे शॉर्ट्स व्हिडिओ आहेत, आमचे रील्स आहेत, ते आमचा हाच शॉ म्हणजे शूट करतो. हा माझा भाचा आहे, हा माझ्या मोठ्या ताईचा मुलगा आहे, निखिल वाघमारे याचं नाव आहे. ते आपल्या ताईला आपण विचारू की आपल्या युट्यूब चॅनलचे दहा हजार सबस्क्रायबर झालेत, तर तिला त्याबद्दल काय वाटतंय?
मला खरं तर खूपच आनंद होतोय. मेन म्हणजे दहा हजार सबस्क्रायबर होणं ही काही फार मोठी गोष्ट नाही, पण आम्ही ते दोनच महिन्यात कंप्लीट केले, त्यामुळे जर जास्तच आनंद होतोय. <laughs> आणि असेच माझ्या भावाच्या प्रयत्नाला यश यावं, तुम्ही सगळ्यांनी साथ द्यावा, हीच माझी विनंती.
तर तुम्ही आता बघितलंय की आम्ही केक कापलेला आहे आणि सगळ्यांनी सेलिब्रेशन केलेलं आहे. काही लोकांना आज महाशिवरात्रीचा उपवास असल्यामुळे त्यांनी काही केक खाल्लेला नाही, पण तुम्ही आत्ताच बघितलंय. तर तुम्ही मला असा सपोर्ट राहू द्या. माझा खूप प्रयत्न आहे नवीन नवीन कॉन्टेंट तुम्हाला देण्याचा आणि तुम्हाला हसवण्याचा. जसं तुम्ही प्रत्येक वेळेला तुम्ही हसता, तुम्ही एन्जॉय करता, तसं तुम्हाला माझा प्रयत्न आहे. काही वस्तू माझ्याकडे कमी आहेत, त्यामुळं जरा माझं भांडवल कमी असल्यामुळं काही वस्तू माझ्याकडे कमी आहेत, त्यामुळे जरा माझे व्हिडिओ तितके प्रो नसतात, पण आता लवकरच होते. माझा प्रयत्न आहे लवकरच चांगल्या चांगल्या गोष्टी घेण्याचा आणि तुमचं मनोरंजन करण्याचा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.